श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज मी या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे संकष्टी चतुर्थी, वार गुरुवार. हा संयोग योग जुळून आलेला आहे. अशा संधी साधण्यासाठी आज आपण नऊ उपाय सांगणार आहोत. त्यातून कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. हे उपाय ऐकण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर जाणून घेऊया कोणते ते नऊ उपाय आहेत. पहिला उपाय आहे, जर आपला जीवनसाथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, त्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर त्या दिवशी काय करायचे, तर सुती लांब दोरा घेऊन गणपती समोर ठेवावा आणि ओम विघ्न विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः हा मंत्र अकरा वेळा जपावा. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला सात गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होते. परत एकदा ऐका, मंत्र कोणता आहे तर ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः हा मंत्र अकरा वेळा जपून त्याच्या त्या दोऱ्याला सात गाठी बांधून ठेवायच्या आहेत. तर दुसरा उपाय आहे, व्यवसाय संबंधी समस्यांपासून जर तुम्हाला मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावेत आणि गणेश चालिसाचा पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी पूर्णपणे दूर होतात. हिरवे मूगच गणपतीला अर्पण करावेत. तिसरा आहे, जीवनात बल कायम ठेवू पाहत असाल किंवा बहादूर म्हणून आपली ओळख राहावी अशी इच्छा असल्यास गणपतीची विधी व विधानाचे पूजन करावे आणि गणपतीला लाल शेंदूर अर्पित करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवा. असे केल्यास सन्मान, बलप्राप्ती मिळते. चौथा उपाय आहे, ऑफिसमध्ये आपल्या सिनियर किंवा बॉस, उच्च अधिकाऱ्याशी चांगले संबंध ठेवू बघत असाल तर चतुर्थीला गणपतीला पाया पडून गणपतीसमोर आसन मांडून बसावे आणि मग Shri ganeshay namah, Shri ganeshay namah या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यावर देवाला जास्वंदीचे फूल अर्पित करावे आणि असे केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहतील. पाचवा उपाय आहे, जर आपल्याला दाम्पत्य जीवनात गोडवा टिकून राहावा अशी इच्छा असेल तर गणपतीची पूजा करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला तिलक करावा आणि देवासमोर हा दिवा लावावा, तुपाचाच दिवा लावावा. त्याने नात्यातील गोडवा टिकून राहतो. आणि तुम्ही रोज जरी गणपतीसमोर किंवा आपल्या देवाऱ्यासमोर जर तुपाचा दिवा लावला तर तुमच्या घरात निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते व पॉझिटिव्हिटी घरामध्ये राहते.
सहावा उपाय आहे, कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ताला श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहते आणि सुख समृद्धी नांदत राहते. सातवा उपाय आहे, जीवनात प्रगती व्हावी अशी जर मनोकामना आपल्या असल्यास तर गणपतीला रोली आणि अक्षतांनी तिलक करावे. सोबतच गणेश मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. आठवा उपाय आहे, अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असल्यास किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असल्यास चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कापड गुंडाळावा आणि मनात आपली मनोकामना व्यक्त करत नारळ गणपतीला चरणी अर्पण करावे. असे केल्याने सर्व समस्या नाहीसे होतात. आणि शेवटचा आणि नववा उपाय आहे, विद्याच्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित असणाऱ्याने चतुर्थीला दुर्वाच्या सात जोड्या तयार करून गणपती मंदिरमध्ये जाव्यात व त्या अर्पण कराव्यात आणि कापुराने गणपतीची आरती करावी. असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रात त्यांना विशेष यश मिळते. तर आज आपण संकष्टी चतुर्थीला जे नऊ उपाय सांगितले आहेत त्यापैकी तुम्हाला जो कोणता उपाय करायचा आहे त्यापैकी कोणताही एक उपाय करून तुमच्या इच्छेनुसार तो जर उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान, त्याचप्रमाणे करिअरमध्ये बढती, कोणत्या कामामध्ये अडचण येत असेल तर त्या कामामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती हे सर्व तुम्हाला मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.